श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज की जय. kaiwaly darshn prakashn दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीमद भगवद्गीतेचे जे आडवीपूर्वक ऐकतात त्यांचे अभिनंदन आणि या व्हिडिओचे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणाऱ्यांचे आभार मानतो. आजचा विषय आहे स्थिरबुद्धी मनुष्याचे लक्षण. गीता अध्याय 2 श्लोक 54 ते 72. प्रथम अर्जुन श्रीकृष्ण महाराजांना जिज्ञासा करतात, हे केशवा, जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिरबुद्धी पुरुषाचे लक्षण काय? तो स्थिरबुद्धी पुरुष कसा बोलतो, कसा बसतो आणि कसा चालतो? पुढे स्वामी म्हणतात, हे अर्जुना, ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे टाकतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ असे म्हटले जाते. दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनात खेद वाटत नाही, सुखांच्या प्राप्तीविषयी ज्याला मुळीच इच्छा नाही, तसेच ज्याचे प्रीती, भय व क्रोध नाहीसे झाले आहेत, असा मुनी स्थिरबुद्धी म्हटला जातो. जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्याचा द्वेषही करीत नाही, त्याची बुद्धी स्थिर झाली. कासव सर्व बाजूने आपले अवयव जसे आत ओढून धरते त्याप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियाच्या विषयापासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे. इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषांचे केवळ विषयच दूर होतात, परंतु त्याच्याविषयी आवड नाहीशी होत नाही. या स्थितप्रज्ञ पुरुषाची तर आसक्तीही परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होत असते. हे अर्जुना, आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे ही क्षोभ उत्पन्न करणारी इंद्रिये प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान पुरुषाच्या मनालाही जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात. म्हणून साधकाने त्या सर्व इंद्रियांच्या ताब्यात ठेवून, सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझाच आधार देऊन ध्यानाला बसावे. मनाला माझा आधार देऊन ध्यानाला बसावे, कारण इंद्रिय ज्या पुरुषाच्या ताब्यात असतात त्याची बुद्धी स्थिर होते. विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते. आसक्तीमुळे त्या विषयाची कामना उत्पन्न होते. कामना पूर्ण झाल्या नाहीत की राग येतो. रागामुळे अत्यंत मूढता अर्थात अविचार उत्पन्न होतो आणि मूढतेमुळे स्मरणशक्ती नष्ट होते.
स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे निश्चय, विवेक नष्ट होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अधपात होतो. परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या आसक्ती द्वेषरहित इंद्रियांनी विषयांचा भोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोग्याची बुद्धी तात्काळ सर्व गोष्टीपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्येच उत्तम प्रकारे स्थिर होते. मन आणि इंद्रिये न जिंकणाऱ्या पुरुषाच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा अयुक्त पुरुषाच्या अंतःकरणात आस्तिक भावही नसतो. तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाही. मग शांती नसलेल्या माणसाला सुख कुठून मिळणार? कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो, त्याप्रमाणे विषयामध्ये वावरणाऱ्या इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियांबरोबर राहते ते एकच इंद्रिय या अयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते. म्हणून हे महाबाहो, ज्याची इंद्रिये इंद्रियांच्या विषयापासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात त्याची बुद्धी स्थिर असते. सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्र सारखी असते, अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत स्थितप्रज्ञ योगी जागतो आणि ज्या नाशिवंत संसारिक सुखाच्या प्राप्तीत सर्व प्राणी जागतात ती परमात्मतत्व जाणणाऱ्या मुनीला रात्रीसारखी असते. ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्यांचे पाणी सर्व बाजूने भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करताही सामावून जाते, त्याचप्रमाणे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञ पुरुषामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न करताच सामावून जातात, तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो. भोगाची इच्छा करणारा नव्हे, जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता, अहंकार आणि इच्छा टाकून राहत असतो त्याला शांती मिळते. हे अर्जुना, ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषाची ही स्थिती आहे. ही प्राप्त झालेल्याने योगी कधी मोहित होत नाही आणि अंतकाळी या ब्राह्मी स्थितीत स्थित होऊन ब्रह्मानंद मिळवतो. जय श्रीकृष्ण. आज 10 जानेवारी 2021, 16:39 झालेले आहे. दंडवत.